मोठी झाली, जीवनामध्ये यश संपादन केलं की असाच आई वडिलांना आनंद होतो आणि त्यासाठी हा आजचा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. खरं तर मी आपल्या गावातूनच त्यावेळच्या परिस्थितीमध्ये जी परिस्थिती सर्व ग्रामस्थांनी अनुभवलेली आहेत, अशा वेळी आपल्या ह्या बाजूच्या शाळेमध्ये दहावीमध्ये प्रथम क्रमांकाने पास झालं आणि एक एक परीक्षा देत जाईल, येईल त्या परिस्थितीला सामोरं जाईल, येईल त्या संकटाला सामोरं जाईल, पण कुठल्या कधी हार न मानता प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी झालोय. आणि अशामुळेच जीवनामध्ये बरंचसं सामाजिक कार्य करता आलं, शैक्षणिक कार्य करता आलं, स्वतःचं एक उत्कृष्ट लेवलवर येता येतं. आणि मेन म्हणजे माझ्या घरची परिस्थिती जी बिकट अवस्था होती आणि गरिबीची होती ती एका चांगल्या स्थितीमध्ये आणण्याचं काम करता आलं हे केवळ शिक्षणामुळंच. आणि त्याच्यासाठी माझ्या आईवडिलांचा खूप मेहनत, माझ्या कुटुंबाची खूप मेहनत, गावच्या मोठ्यांचे आशीर्वाद आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गावच्या ग्रामदेवतेचं आणि कुळदैवतेचं याचं नक्कीच जे आमचं प्रेरणास्थान आहे ते आम्हाला त्यांचं वरदान आहे. अशा मुळामुळे आम्ही जीवनामध्ये यश प्राप्त केलं आणि त्यामुळे आज बऱ्याच ठिकाणी थोडंसं भूषवलं जातं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये. आज एका न्यायालयाचा मी न्यायाधीश आहे हे सांगताना मला आनंद वाटतोय. आज माझ्याच या मित्राने अचानक मध्ये मला सांगितलं, साहेब तुमचाही सत्कार करायचा आहे. म्हटलं मला तर वाटतं की असं करावाच लोकांनी, त्याशिवाय आपली ओळखसुद्धा होत नाही. कधीच मी कोणाला माझी काही ओळख सांगत नाही की सगळेच माझे मित्र, सगळे माझे प्रतिष्ठित, सगळे माझे ज्येष्ठ श्रेष्ठ आणि सर्व माझे बांधव असेच समजतो. पण ह्या लहान मुलांना समजायला पाहिजे की जग नेमकं कुठे चाललंय. कारण आमची ही सर्व बसलेली जे मान्यवर आहेत ते गरीब परिस्थितीतून गेल्या चाळीस पन्नास वर्षाचा अनुभव घेतलाय. कोणत्या परिस्थितीत आहे, त्यावेळची परिस्थिती, मधल्या काळावरची परिस्थिती आणि आता आताची काळा परिस्थिती, ह्या क्षेत्रामध्ये जाताना प्रत्येक वेळी आपल्याला ज्या काही अडीअडचणी येतात त्या अडीअडचणी सॉल्व्ह करत करता करता बघता बघता जग कुठच्या कुठे पुढे गेलेलं असतं आणि आपण आपलं अडीअडचणी सॉल्व्ह करण्यामध्येच राहिलेलो असतो. आज मी सुशिक्षित असल्यामुळे माझी मुलं सुद्धा खूप सुशिक्षित आहेत. मध्येच आता ओळख करून दिली की माझे मुलगी आता लंडनमध्ये यू केमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन करते.
हे मुद्दाम परत एकदा जाणून देतो ह्या मुलांसाठी. दुसरी मुलगी हिनं सुद्धा सायंटिस्ट बनते, एरोस्पेस इंजिनिअरिंग जे अवकाश तंत्रज्ञान याचं ज्ञान करून इंजिनिअरिंग करून ती आता स्पाइसजेटमध्ये सुद्धा नोकरीचा आता तिला ऑफर आलेले आणि सहा ऑक्टोबरपासून तिचं दिलेलं आहे ते ट्रेन एक महिन्याचं ट्रेनिंग सुरू होणार आहे. त्यानंतर ती सेवेमध्ये रुजू होईल. पण त्यांच्यामध्ये बघितली ना, म्हणजे मला काही करावं लागत नाही, मला फक्त फायनान्शियल का पैशाची काही तरतूद करावी लागते, पण ती माझी दोन्ही मुली स्वतःच सगळ्या मेहनत करतात आणि स्वतःच ते सगळं करत असतात. मी ह्यासाठी सांगतोय की त्यांना गावापासून, माझ्या गावापासून त्यांना इंटरनॅशनल लेवलपर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्याकडे झालंय ना, त्याचा अनुभव माझ्याकडे खूप आहे. आणि हे त्यासाठी मी नमूद करतो किंवा माझा मोठेपणा नव्हे की तो अनुभव आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या भवितव्यासाठी उपयोग येण्यासाठी मी आम्ही त्यांना प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक घरांना, प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळा असा त्यांना काही प्रॉब्लेम तयार होतात आणि ते प्रॉब्लेम वेळच्या वेळी सॉल्व्ह केल्यानंतरच त्याच्यातून चांगला मार्ग निघतो आणि त्यातूनच कठोर मेहनत आणि परिश्रम केल्यानंतरच आनंद जीवन होतं. अशा अशा क्षेत्रातून जर तुम्ही प्रयत्न केला तर तुम्हीही खूप मोठं व्यक्तिमत्व म्हणून आणि जीवनाचं सार्थक करा, आई वडिलांचं नाव रोशन करा. हे या सत्काराच्या निमित्तानं थोडंसं माझं मनोगत सांगतोय. आणि यानंतर आजच्या ह्या कार्यक्रम का करावा लागला, कशासाठी करतोय आणि का करतोय याची प्रस्तावना आमचे उपसेक्रेटरी.